मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव कोमल गोंजारी.
बरं, आज आपण या मिटकॉन तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. या ठिकाणी कौशल्य प्रशिक्षण दिलं जातं अनेक विद्यार्थ्यांना. तर आपण नक्की काय सांगाल आणि आपण काय माहिती द्याल?
मिटकॉन आणि ACG cares foundation यांच्यामार्फत आपलं हे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे. अशाच पद्धतीचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपलं शिरवळ आणि डहाणू या ठिकाणी आहे. तर तळेगावमध्ये आपण जे हे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे तिथे आपण 7 प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम घेतो आणि ते विद्यार्थ्यांसाठी मोफत असतात. ट्रेनिंग दिल्यानंतर आपण विद्यार्थ्यांना प्लेसमेंटसाठी पण असिस्ट करतो. आत्तापर्यंत 10 वर्षांमध्ये आपण जवळजवळ 2000 विद्यार्थ्यांना या सेंटरमधून आपण ट्रेनिंग दिलेलं आहे.
बरं, आता या ठिकाणी जे प्रशिक्षण दिलं जातं ते म्हणजे मोफतच आहे का याची काही फी वगैरे असते?
नाही, हे पूर्णपणे मोफत आहे.
बरं, तर या ठिकाणी जे प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी असतात त्यांच्यापर्यंत आपण कसे पोहोचता की जेणेकरून एखाद्या विद्यार्थ्याला एखादा कोर्स करायचा आहे परंतु त्या विद्यार्थ्याला माहीत नसतं की आपण कुठे जावं आणि कोणता कोर्स करावा, तर आपण ही माहिती कशी जाहिरात करता किंवा कशी माहिती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवता?
आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचताना लिफलेट, बॅनर, पोस्टर यांच्या थ्रू आपण प्रमोशन करतो. आजूबाजूच्या ज्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, ITIs आहेत, त्यांच्यामध्ये पण आपण अवेअरनेस करतो. आणि मिटकॉन आणि ACG यांचं एक सेपरेट वेबसाईट पण आहे, त्याच्या थ्रू पण आपण विद्यार्थ्यांपर्यंत मेसेज देतो. आपण सोशल मीडियामध्ये सुद्धा फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, तिथेसुद्धा आपण प्रमोशन करतो.
बरं, जर एखाद्या विद्यार्थ्याला किंवा सामूहिकरित्या अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभाग घ्यायचा असेल किंवा एखादं चांगलं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर नक्की कुठे भेट द्यावी किंवा काही संपर्क किंवा नक्की पत्ता काय सांगाल आपण?
तळेगावचं जे सेंटर आहे आपलं, तळेगावचं जे अभ्युदय बँकेच्या वरती आपलं सेंटर आहे आणि आता जी नवीन नगरपालिकेची जी इमारत आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर आपलं हे सेंटर आहे. इथे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत आपले सेंटर इन्चार्ज किंवा इथले जे कॉर्डिनेटर्स आहेत ते तुम्हाला इथे अवेलेबल असतात. तुम्ही इथे येऊन चौकशी करून तुम्हाला जे ट्रेनिंग कोर्सेस जे अवेलेबल आहेत किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहात तिथे ॲडमिशन घेऊ शकता.
बरं, मला हे सांगू शकता की किती प्रकारचे कोर्सेस आहेत आणि त्याचे साधारण वेळ किती असणार आहे?
इथे साधारण 7 प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम ह्या वर्षी आपण चालू आहेत आपले. त्याची वेळ आहे 4 तासांचा एक कोर्स, असा 120 दिवसांचा एक कोर्स असतो.
बरं, याला काय वयोमर्यादा काय असणार आहे का?
वयोमर्यादा आपली 18 ते 45 वर्ष ही आहे.
Thank you madam.
Thank you.